महामाना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अभिवादन करायचं आहे <coughs> <ये लिकाने coughs> विमलबाई रामदास घाटे पायल जगदीश साळवे वैशाली अशोक घाटे रेखा भास्कर घाटे मथुरा पदमाकर घाटे रमाबाई समाधान घाटे मनीषा भारत घाटे मथुरा पद्माकर घाटे रमाबाई समाधान घाटे मनीषा भारत घाटे सविता संतोष घाटे वैशाली प्रभाकर घाटे मीना सुधाकर पुष्प धूप दीपाने पूजन झालेलं आहे सर्वांनी हात जोडावं उपस्थितांना त्रिशरण पंचशील या ठिकाणी प्रदान केल्या जाईल सर्वांनी हात जोडून शांत चिताने एकाग्र चिताने समोर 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 सारखा जागा भरपूर आहे पाणी मागे लोकांना बसायला जागा या संबुद्ध भगवा बुद्धम् भगवन्तम् अभिवादेमि स्वखातो भगवता धम्मो धम्म तमसामि सुपरिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमामि ओकास वन्दामि भन्ते द्वारतैनं कर्तं सापं अपराधं मम तु मे भन्ते द्वितीयम्पि तृतीयम्पि वृन्दामि बन्ते कर्तं कर्तन् अपराधं मम बन्ते ओकासा अहं बन्ते श्रीशरणेन सह पञ्चशीलं धर्मं याचामि अनुग्रहं कतवां सीदं देधमे भन्ते द्वितीयं पि तृतीयं पि ओकाशः अहं भन्ते शीशरणेन सह पंचशीलं अम्मं याचामि अनुग्रहं कतवां

อระหัโตสัมมาสัมพุทธัสสะนะโมตัสสะภะคะวะโตอระหัโตสัมมาสัมพุทธาาัสสะ ขัจฉามิสังฆสารนังขัจฉามิธุติยมปีพุทธรสารนังขัจฉามิธุติยมปีธรรมังสรนังขัจฉามิ โพติยมปีสังฆสารนังขัดชามีตาติยมปีพุทธสารนังขัดชามิตาติยมปีธรรมสรนังคัดชามิ บบตาติยมไปสคังสระนังคัชา Um, am สุขติญญันติสีเลนะโภคสัมปทาสีเลนะนิพพุติญญันติตัสสมาสีลังวิโสทะยสาธุสาธุ तस्य भगवतो वर्हतु संम संभुतः नमोतस्य भगवतो अर्हतो सम सम्भुतस्य नमो तस्य भगवतो वर्हतु संभुतस्य इति सो मग म्भो दोजाचन शम्पन्नो सुगतो न्देलिको अकालिको यहिपासिको गोपणालिकोपाचतं वेदिता विमोहिति मम जीवेतपर्यन्तं शरणं गच्छामि सुपटिपन्नो भगवतो साधकसङ्गोपटिपन् भगवतो सावकसङ्गो न्यायपटिपन्नो भगवतो सावक सङ्गो सामिजि भगवतो सावकसङ्गो यदि लि पुरे सयुगानि एष भगवतो सावक

पुरतनं सङ्गसमस्माशोतिर्भवन्तु मे वन्दामि चैलं सपं सबाणे सुपते धृतं सारिरे कदा गो माबोधि गोदरूपं सकलं सदा सङ्घम् कुजेमि महिमाय पटिपत्या जातिजरा मरणम् महापरिपुञ्जसामि इमिनापुयकम्

Oh, okay.

ो वा शयाणो वा यावतः समि गतमे द्रोयेतं चे me mm -hmm. ते या ठिकाणी सेवा करत आहेत बाबा समोर या आई त्या बाबा थोडस कांचन कांचन भंते यांचं या ठिकाणी पुष्पघिम स्वागत करतील हिंगोली जिल्ह्यातून हिंगोली जिल्ह्यातून गेल्या पंधरा वर्षापासून जशा बाबासाहेबांच्या हस्ते या सेंटरला मिळाल्या त्या ठिकाणी साहेब सद्दी साहेबांना या ठिकाणी सूचना आहे की आपण या ठिकाणी जे आहेत धम्मनोई धम्मनोई यांचं या ठिकाणी पुष्प ऐन स्वागत करायचं आहे धम्मनोई धम्मनोई यांचं या ठिकाणी पुष्प ओन स्वागत करायचं आहे आयुष्यमान भारत दुसरे भारत दुस्थे, भारत दुसरे नंद्राबाद भारत नंद्राबाद त्यांना सूचना आहे की थायलंड त्या ठिकाणी जपानचे धर्मगुरु कोटा नगोसी आणि त्यांचे सहकार्य सुहाजी काळवे त्याच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे त्यांना सूचना आहे की आपण स्टेज वरती यावं कौतिक दांडगे कौतिकराव दांडगे यांना सूचना आहे की आपण स्टेज वरती येऊन म्हणजे म्हणते करुणा मोदी यांच्या या ठिकाणी पुष्पनिव स्वागत करायचं आहे त्याच्या या ठिकाणी पुष्प देऊन आयुष्यमान दानगे साहेब यांनी स्वागत करावं त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले पूज्य भदंत करुणा बोधीजी यांचे या ठिकाणी आयुष्यमान शंकर शंकर पंडित यांनी समोर येऊन पुष्प देऊन ठिकाणी स्वागत आयुष्यमान कौद उपासक शंकरराव पंडित शंकरराव पंडित यांना सूचना आहे की आपण ताबडतोब येऊन पूजा आयुष्यमान संतोषराव जाधव उपलब्ध संतोषराव जाधव आणि राजू मस्के राजू मस्के अक्तदीप अक्तदीप म्हणजे या ठिकाणी पुष्प घेऊन स्वागत करायचं आहे जे टाक दिसते ना पाण्याचं टाक त्यांनी त्यांच्या स्मरणात ते पाण्याचं टाक बांधलं मला वाटतं त्या टाका बाजून जवळपास सहा सात वर्ष झाले सहा वर सात वर्षापासून सा या भूमीवर येणारा प्रत्येक माणूस त्या टाक्याला पाणी पिऊन अतिशय तृप्त होऊन जातो हे पुण्यग्रमध्या बनसुने यायचं आहे त्यांच्या परिवाराचा आहे आईला करतो समोर आहे आणि जसं टाक बांधलं तस इथे झाड बहिरवले बहरून गेले पूर्ण झाड अगदी बाहेर गेलं काय जंगल करतो परंतु पाण्याची व्यवस्था केल्यामुळे पूर्ण झाड इथं फुलले